सोलापूर शहर जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने घरगुती गॅसच्या वाढत्या दरवाढीसंदर्भात गॅस सिलेंडर टाकीला फाशी देऊन निषेध करण्यात आला. संपूर्ण देशभरात लॉकडाऊनमुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, त्यामुळे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यातच घरगुती गॅसचे दर दिवसेंदिवस वाढत असल्याने त्याचा सर्वसामान्यांना त्रास होत आहे. त्यामुळे या दरवाढीचा निषेध व्यक्त करण्यासाठी सोलापूर शहर जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने पक्ष कार्यालयावर गॅस सिलेंडरला फाशी देऊन दरवाढीचा निषेध व्यक्त करण्यात आला.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ! भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ! करणाऱ्या मोदी सरकारचा, महिलांचे बजेट बिघडवणाऱ्या मोदी सरकारचा.
दरम्यान काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष प्रकाश वाले, नगरसेवक विनोद भोसले यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
व सोलापूर शहर युथ काँग्रेसच्या वतीने आज गॅसवाढीच्या संदर्भात जे एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. युथ काँग्रेसच्या कुठलंही आंदोलन हे अनोखी पद्धतीने असते, जेणेकरून जनजागृती व्हायला पाहिजे असा त्यातला हेतू असतो. युथ काँग्रेसच्या माध्यमातून हा जो गॅस टाकीचा आत्महत्या हा जो आंदोलन आहे, मोदी सरकारने जो दर 15 दिवसाला, दर दिवसाला गॅस वाढ करण्याचा जो नवीन प्रकार चालू केलेला आहे, त्याच्या निषेधात युथ काँग्रेसच्या वतीने हा एक अनोखा आंदोलन घेण्यात आलेलं आहे. मोदी सरकार हे जाणून बुजून लोकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न करीत आहे. आज गॅस वाढीमुळे सर्वसामान्य जनता, त्यातल्या त्यात आमचे भगिनी सर्व हैराण झालेले आहेत. त्यांचा रोजचा जो बजेट असतो तो बजेट कोलमडला गेलेला आहे. आज जो ज्यांच्या हातावरचं पोट आहे अशा महिलांना तर आज आपले जुने सर्व चुली काढण्याचा त्यांना एक ह्याच्याशिवाय पर्याय राहिला नाही गॅस वाढीच्या ह्याच्यामुळे. आज असल्या ह्या गॅस वाढीच्या ह्याच्यामुळं मी सोलापूर शहर काँग्रेस युथ काँग्रेसच्या वतीने मी मोदी सरकारचा निषेध व्यक्त करतो.
गेल्या महिन्याभरामध्ये आपण बघितलं असेल की गेल्या महिन्यापासून गेल्या 2 महिन्यामध्ये जवळजवळ 50 ते 55 रुपयाची वाढ या केंद्र सरकारच्या मोदी सरकारने केली आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गॅस टाकीची आत्महत्या म्हणजे गॅसला फाशी देण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. आणखी ही फक्त युवक काँग्रेसची भावना नाही तर तमाम भारतातल्या प्रत्येक महिला भगिनींची भावना आहे. तर आता पुन्हा असा प्रश्न निर्माण झाला की पुन्हा चुलीकडे वळायचं की काय, कारण की 21व्या शतकाकडे वळत असताना दिवसेंदिवस हायटेक होत असताना पुन्हा महिलांना प्रश्न पडला की आपण गॅस करून पुन्हा चुलीकडे येतो की काय, अशी महिलांच्या मध्ये भीती निर्माण झाली आहे. गेल्या 2 वर्षाखाली नरेंद्र मोदींनी मोठी स्कीम काढली की महिलांना उज्ज्वल गॅस योजनेतून महिलांना मोफत कनेक्शन दिलं. महिलांना सांगितलं की तुम्ही गॅस वापरा, आम्ही स्वस्त देऊ. आणि आज त्याचेच पैसे या ठिकाणी गॅस दरवाढीच्या माध्यमातून महिलांकडून वसूल करतो की काय, अशा प्रकारची या ठिकाणी भावना ही महिलांमध्ये होते. आणि काँग्रेस या ठिकाणी ह्या गॅस दरवाढीचा निश्चितपणानं तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. आणि यापुढे ही अशीच दरवाढ जर राहिली तर निश्चितपणानं युवक काँग्रेस याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, एवढंच या ठिकाणी अभिवचन देतो.
यावेळी सोलापूर शहर जिल्हा युवक काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.